अरे आज काय व्लॉगच नाही काढला भाऊ.
हाय गाईज,
आज लय काम होती.
का रे?
कामावर भाऊ आज व्लॉगच नाही काढला. आज असं येडे चाळे करायचे काय.
कालच्या ब्लॉग मध्ये आजचं टाक.
कालचा झाला एडिट, पोस्ट पण झाला.
झाला होय. जाऊ दे मग,
अपलोड होईन, अपलोड होईन उद्या. हा.
शॉर्ट मध्ये.
Hi guys, आज मी याचा ब्लॉग झालेला आहे, उद्या पूर्ण ब्लॉग येईल.
Shorts, shorts.
आज तुमचा टाइम डिस्टर्ब नाही करत.
ते बघ तिकडं तिकड.
हे तिकडे भांडणं चालू आहे सारखं मारामारी.
टाइम टू टाइम.
इकडे कुठं आलाय तू?
तू इकडे रस्ता कस काय चुकला आज गावात?
मी कुठं बी येतो भाऊ.
अरे तू येत नाही गावात, 4 दिवस झालं. गावात का आला आज तू?
मी कधी बी येतो.
तर चासगाव येड्या, जा पटकन.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. अँड आत्ता चाललो आहे विजिटला. आपलं पहिलं काम असते, पहिलं विजिट मारून घेतो, मग नंतर काय काय करतंय ते कळेल तुम्हाला ब्लॉगमध्येच, कारण आत्ताच सांगता यायचं नाही. आपला ठरवून नाही करत आपण ब्लॉग, जे होईल ते तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये. अँड आता करतो स्टार्ट. सकाळचे वाजलेले आहेत. मला 7:30ला निघायचं होतं, 8:30 घरातच वाजले. आता निघतो अँड जातो, पहिलं विजिट मारून येतो, त्यानंतर करू काहीतरी. तर ब्लॉग बघा कंटिन्यू. केस खूप खराब झालेले आहेत, तर करतो आता स्टार्ट.
परत मला टायर बदलून पाहिजे, मला सगळं क्लिअर पाहिजे.
व्यवस्थित आहे. कुठं जायचं?
अरे कुठं जायचं आता? खेडगावला. काहीतरी खाऊ वाटतं आधी.
काय?
भूक लागली.
खाऊ काहीतरी. दालच्यावाल्याकडे जाऊ आपल्या.
आज दालचा खायचा? अरे परत परत दालचा खायचा माहिती आहे मला आज.
वेगळं खाऊ काहीतरी.
काहीतरी वेगळं खाऊ.
मंचुरियन खायचं आपल्याला संध्याकाळी.
अरे एक तुला नाही का बोललो काल घेऊन गेलो.
ब्लॉग मध्ये कुठं, ब्लॉग मध्ये कुठं?
2,000 years later.
Guys, आपलं काम झालं आज. जवळपास 9, 9:15 वाजले. आज दिवसभर लय काम होतं. आज काही वेळच नाही भेटला ब्लॉग काढायला आणि त्यात फोनला चार्जिंग पण नव्हती आपल्या, तर त्याच्यामुळं काय ब्लॉगच नाही जास्त काढता आला. तर आता चाललो आहे घरी. 9 वाजले, 9:30 वाजलेले आहेत आत्ता आणि आत्ता मी घरी चाललेलो आहे. तर काम पण करतो गाईज आपण, असं नाही की नुसतं हिंडत असतो. तर <laughs> आता जातो घरी अँड करतो ब्लॉग कंटिन्यू. तर बघा पुढं पुढं. <clears throat> तर चला, लय दमलो आहे आज, कारण दुपारी जेवलो होतो 2 वाजता. आता घरी गेल्यावर जेवतो पहिलं आणि बघा पुढं पुढं कंटिन्यू. तर आलो घरी आणि आता घरी आलो. आज लय लेट झालं. सकाळपासून आज कामावर होतो ना. आमची पिल्लं थोडी आहे ना ओरडते, ते इग्नोर करा. पिल्लं पण दाखवली नाही, लय लय दिवस झाले ब्लॉगमध्ये. तर आता घरी आलो आणि थोडं जेवतो वगैरे, जेवण करतो आणि परत गावात जायचं आहे आपल्याला. शेगुली गेलेली मंदिरापाशी सगळे आहेत, आर्यन श्रेयस आलेले आहेत. तर बघा ब्लॉगमध्ये पुढं पुढं कंटिन्यू. आता पहिले जेवतो, लय भूक लागलेली. आज सकाळी 8ला मी घर सोडलेलं आहे. 8ला थोडं लेट सोडलं होतं, 8:30 वाजले होते आणि आत्ता घरी आलो आहे, म्हणजे 9, 9:30 वाजलेले आहेत. आत्ता मी घरी आलेलो आहे. तर कष्ट खूप करतो गाईज आपण. तर ब्लॉग पुढं पुढं कंटिन्यू बघा अँड भेटू गावात डायरेक्ट. तर चला.
हा हा, चालेल. 4ला जाऊ का?
दिसला दिसला.
सांग की. यार, तो राहिला ना मग.
निल्या धर ना त्यांना परत.
हा कंटेंट, हा कंटेंट.
एंटरटेनमेंट.
अरे आज काय ब्लॉगच नाही काढला भाऊ.
हाय गाईज.
आज लय काम होती.
का रे?
कामावर भाऊ. आज ब्लॉगच नाही काढला. आज असं येडे चाळे करायचे काय.
कालच्या ब्लॉग मध्ये आजचं टाक.
कालचा झाला एडिट.
झाला होय.
पोस्ट पण झाला.
जाऊ दे मग,
अपलोड होईल, अपलोड होईल उद्या. हा.
शॉर्ट मध्ये.
Hi guys.
Shorts, shorts.
आज मी याचा ब्लॉग झालेला आहे. उद्या पूर्ण ब्लॉग येईल. आज तुमचा टाइम डिस्टर्ब नाही करत.
ते बघ तिकडं तिकड.
हे तिकडे भांडणं चालू आहे सारखं मारामारी.
टाइम टू टाइम.
धरपकड धरपकड.
मिटून घ्या आता.
इकडे कुठं आलाय तू?
तू इकडे रस्ता कस काय चुकला आज गावात?
मी कुठं बी येतो भाऊ.
अरे तू येत नाही गावात, 4 दिवस झालं. गावात का आला आज तू?
मी कधी बी येतो.
तर चासकाव येड्या वाईट बघत जा पटकन.
It's gone.
वाईट.
वाईट वाईट म्हणा, वाईट.
वाईट बघत असेल वाईट.
वाईट बघत होती हा आई. थांबे ए वाईट वाईट बघते चला.
काय आला खाली बोलावलं होतं.
It's white.
ऐक बघते ते जाऊ का मी?
It's white.
इकडं गोट्यावर. येडे, त्याला एक तर 7ला कामाला जायला लागतं माहिती का तुला?
येडाय काय ते?
ऐक की गाडी दिवसा गेली का रात्री गेली?
दिवसा.
रात्री दिवसा गेले, रात्री दिवसा.
रात्री दिवसा गेली, लाईट लावली होती.
हा.
रात्री दिवसा गेली लाईट, रात्री लाईट लावली होती, दिवसा गेली गाडी.
निवळ बालिश आहे.